नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ पितृपक्षात काळेतील का दान करतात पिंड दानात याचा वापर का केला जातो जाणून घेऊया भाद्रपद महिन्यात अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू आहे या पंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात पूर्वजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहण्यासाठी श्राद्ध तर्पण असे विधी केले जातात पूर्वजांच्या नावाने दानधर्मदेखील केला जातो पितृपक्षाच्या विधीमध्ये एक वस्तू खूप महत्त्वाची असते तिचा वापर श्राद्ध तर्पण यामध्ये तर होतोच शिवाय ती वस्तू दान केली तर पितर प्रसन्न होतात असे म्हणतात कोणतेही कोणती आहे ती वस्तू जाणून घेऊया पितृ पंधरवड्यात श्राद्ध आणि तर्पण केलं जातं आपल्या पूर्वजांची आठवण तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी कायम राहावी म्हणून दानधर्म केला जातो या काळात एक वस्तू फार महत्वाची असते ती वस्तू कोणती त्याबद्दल अधिक जाणून घेऊया पितृ पंधरवड्यात श्राद्ध आणि तर्पण केलं जातं आपल्या पूर्वजांची आठवण तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर कायम राहावी म्हणून दानधर्म केला जातो या काळात एक वस्तू फार महत्त्वाची असते ती वस्तू कोणती या त्याबद्दल अधिक जाणून घेऊया याशिवाय अपूर्ण आहे श्राद्ध कर्म श्राद्ध कर्म करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात त्याशिवाय श्राद्ध कर्म केले तर त्याचा स्वीकार होत नाही असे पुराणात सांगितले आहे पितृपक्षात काळे तील आणि दर्भ यांचे महत्व सर्वाधिक मानले जाते अशी मान्यता आहे की पितृतर्पणात या दोन गोष्टीचा वापर आवश्यक आहे काळे तील आणि दर्भाशिवाय दिलेले पाणी पितरांपर्यंत पोचत नाही बारा पुराणांच्या तेराव्या अध्यायात सांगितले आहे स्वतः पितरांनीच असे म्हटले आहे की जो मनुष्य श्राद्धात ब्राह्मण किंवा गरिबाला भोजन देऊ शकत नाही तो आपल्या पूर्वजांचे स्मरण करून करून एकमुठ तील दान करेल तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल याशिवाय तुम्ही एक उपाय असाही करू शकता की पितृपक्षात स्नान केल्यानंतर तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात सात काळे तीळ टाकावेत आणि पितरांचे स्मरण करत दर्व असणाऱ्या हाताद्वारे जल अर्पण करावे असे केल्यास पितरांना आनंद मिळतो तसेच ते संततीला आशीर्वाद देतात तील दान करण्याचे फायदे पितृपक्षात तील दान करणे शुभ मानले जाते तिल दान केल्यामुळे होणारे लाभ पुढील प्रमाणे आहेत धर्मशास्त्रानुसार तिळ हा पितरांचा आहार मानला जातो त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्या तिळ नक्कीच समाविष्ट करा पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने तिल दान केले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात पितृपक्षाच्या काळात तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या कोणत्याही प्रकारच्या तिलाचे दान करू शकता पण काळ्या तिलाचे दान अधिक शुभ म्हणले जाते धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिलाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर सोळा दिवसाच्या श्राद्धकर्मात सतत तिल दान करणे आवश्यक आहे यामुळे पितृदोष दूर होतो काळ्या तिलाचा वापर जन्म विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो काळ्या तिलामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो काळ्या तिळाचा संबंध क्षणी देवाशी आहे त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तिळ असे मानले जाते पितृपक्षात पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तिळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते असे म्हणतात शनिवारी सूर्य देवाला काळ्या तिलाने अर्घ्य दिल्याने कुंडळीतील सण क्षणी साडेसाती संपते दुधात काळे तीळ मिसळून हे दूध पिंपळाच्या मुळांवर अर्पण केल्यास सौभाग्यात वाढ होते असे म्हणतात अशा प्रकारे आपण पाहिलं पितृपक्षात काळे तीळ का दान करतात पिंडदानाचा वापर पिंडदानात याचा वापर केला जातो का ह्या सर्व गोष्टी आपण पाहिल्या अशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद शरी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ